तर सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज कालचा ब्लॉग एंड केले. कालचा ब्लॉग ना मी आज ब्लॉगच शूट केला नाही. कालचा ब्लॉग आज आत्तापर्यंत इथे धूप वगैरे लावले, इथे दिवे लावले, तो धूप बनवलेला आणि त्याचबरोबर तुपवाती बनवलेल्या, त्याचा जो ब्लॉग आहे तो आजपर्यंत माझा चालू होता. त्यामुळे मी कालचा ब्लॉग म्हणजे आजचा ब्लॉग शूटच केला नाही, कालचाच ब्लॉग शूट होत होता. आणि आज आहे लक्ष्मीपंचमी. तर लक्ष्मीपंचमीची माझी छान तुपाच्या वाती वगैरे, धूप वगैरे, सुंदर लक्ष्मीला आवडणाऱ्या ज्या गोष्टी आहेत त्या मी लावलेल्या आहेत. आणि आता मी बसते आहे जप करायला. आज मी ब्लॉग शूट केला नाही तर एक माझ्या डोक्यात गोष्ट आली का मी माझ्या बहिणीच्या घरभरणीचा ब्लॉग ना शूट केलेला आणि तिने मला 2 ते 3 वेळा विचारलं का तू माझ्या घरी काही शूट केलेलं ब्लॉग, तो अपलोडच केला नाही, तो ब्लॉगच म्हणजे पूर्ण दिसलाच नाही, तुझ्या चॅनलवर दिसतच नाही, तिने मला विचारलं. तर मी बोलले हां, त्याला त्याची एडिटिंग बाकी आहे, नाही केलेलं आहे आणि बरेच दिवस झालेले आहेत आणि मला असं वाटतं आज मी ब्लॉग बनवलेला नाही. तर तो ब्लॉग तुम्ही बघा. त्यामध्ये म्हणजे बरेच दिवस झाले तिची घरभरणी झाले. घर हा प्रत्येकाचा स्वप्न असतो आणि त्यांचं स्वप्न पूर्ण झाला, आनंदाचा क्षण होता. आणि मी शूटसुद्धा केलेला, आम्ही खूप मदतसुद्धा केली त्यांच्या घरी. तिला म्हणजे मदत आम्ही तिथे मदत करायला गेलेलो आणि तिथे मी ब्लॉग शूट केलेला. खूप छान त्यांचं घर झालेलं आहे. आणि आता मी करते महालक्ष्मी मातेचा जप पूजा आणि तुम्ही तोपर्यंत तो ब्लॉग बघा आणि शुभेच्छासुद्धा द्या त्यांना पुढच्या वाटचालीसाठी. छान घर बांधलं आहे, छान म्हणजे मस्त. तर ब्लॉग बघा आणि सांगा कमेंट्स करून तुम्हाला कसं वाटलं त्यांचं घर. आज मी ब्लॉग बनवलाच नाही, त्यामुळे तो ब्लॉग तुमच्याबरोबर शेअर करते. चला, श्री स्वामी समर्थ. सर्वांना नमस्कार. क्रिएटिव्ह सुवर्ण हे आपल्या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. इथे श्रियाल आहे आणि तुम्हाला दाखवते. इथं तुम्हाला दिसत असेल पूर्ण नवीन घर, नवीन घर आलेली आहे. हे नवीन घर आहे आणि हे घर आहे माझ्या बहिणीचं, छोट्या बहिणीचं. तर पूजेची उद्या पूजा आहे आणि आम्ही मदतीला आलो. ह्याला घेते आणि बघू. तर याला बरं नाही खरं तर, आणि याची टिकली बघा. <laughs> हाय कर सगळ्यांना त्यापैकी. तर पसारा आहे आणि पूजेची तयारी चालू आहे. इथे भाज्या वगैरे, टोपं आणि सगळेजण गेलेत जेवायला. आज संडे आहे ना, तर त्यामुळे तिचं घर आहे तिथे त्यांनी जेवायला गेल्यात. नॉनव्हेजचं आहे म्हणून, संडे आहे म्हणून नॉनव्हेजचं जेवण आहे. सगळे जेवायला गेले आणि मी आणि श्रियाल एवढ्या मोठ्या घरात एकटेच आहोत. आणि घर कसं आहे त्याची टूर करते. हे आहे काय काय आहे, कसं आहे ते तुम्हाला दाखवते. आताच त्यांनी घड्याळसुद्धा लावला इथे. बरेच जण होते आता कधीपासून आणि आता वाजले 2 दुपारचे. मी ब्लॉग स्टार्ट केले. आज संडे आहे, तारीख आहे 9 तारीख. उद्या 10 तारखेला त्यांची पूजा आहे, त्यामुळे लक्षात राहिलेलं आहे. नाही तर आम्ही सामानाचा पसारा. आणि देवघर बघू शकता, सुंदर आहे. देवघराची जिम्मेदारी माझ्यावर दिलेली आहे. देवांना आंघोळ करायची, कारण का आज सगळे नॉनव्हेज खाणार आहेत, त्यामुळे मी नाही खात ना नॉनव्हेज. मी माझं घेऊन आलेली आहे. माझी भाजी मी घेऊन आलेली आहे, प्लस मला थोडीशी भजी खायची होती, ती सुद्धा आणलं. आता चपाती घेऊन येतोय गीत, तुम्हाला दाखवते आल्यावर. म्हणजे कोण घेऊन येते मला माहीत नाही, पण गीतला पाठवते असे ते बोलले. तर हे जे घर आहे ना, हे 5व्या मजल्यावर आहे आणि त्याला लिफ्ट नाही आहे, त्यामुळे ना खरंच येता येता पाय चांगलेच मोडले जात आहेत अक्षरशः आमचे. आणि काय काय घरामध्ये तुम्हाला थोड्या वेळात मी दाखवते, कसं घर आहे, काय काय आहे, किती रूम आहेत, सगळं दाखवते. आम्ही आहे आता बेडरूममध्ये. हे बघा, हा वॉलपेपर तुम्ही ओळखत असाल, माझाच आहे, आमच्याकडचा आहे. आणि आमचा एक्स्ट्रा राहिलेला ना, तर त्यांना मी दुसऱ्या वॉलला लावायला दिलेला, पण तिथे पुरत नव्हता म्हणून त्यांनी इथे लावला. तर असं आहे. आणि श्रियाला इथे, श्रियाला खूप बरं नाही आहे. काल आम्ही घाबरलेलो, आज संडे आहे ना. काल श्रियाला मी 2 वेळा दवाखान्यात घेऊन गेली, कारण का संडे होता, डॉक्टर असतील का माहीत नव्हतं. आणि रात्री जास्त काय झालं तर नको, त्याला खूप ताप आलेला. सकाळी आम्ही दवाखान्यात घेऊन गेलेलो तेव्हा त्याला ताप नव्हता खरं तर, घसा त्याचा जास्त झालेला, जाम झालेला एकदम, त्याला आवाज निघत नव्हता. आणि संध्याकाळी अचानक त्याला ताप भरला आणि तो थंडीने कुडकुडत होता. इथेच होती मी, इथेच बसलेली होती. ट्रेनचा आवाज येतोय. ही ट्रेन आहे ना, आम्ही आहोत मोठ्या गावामध्ये, डोंबिवली मोठा गाव. आणि ही जी दिवा वसई लाईन आहे ना, ती लाईनीची ट्रेनचा आवाज येतोय. तर असं आहे. आणि आता बसलो आहे, सगळ्याजणी येतील थोड्या वेळात, तेव्हा भाज्या वगैरे साफ करायचं. तसं आम्ही वाटाणा वगैरे काल साफ केला. आणि खूप दिवसांपासून मी येते इथे, मी व्लॉग नाही बनवला. तर इथे अशा प्रकारे भाज्या वगैरे ठेवलेल्या त्यांनी. आणि ही आहे ईशान्य दिशा. इथे माझी श्रियाची खिमटी गरम करते, टोपं वगैरे होती. ईशान्य दिशेला त्यांचं मंदिर आहे. त्याचबरोबर इकडे ओटा बनवला आणि मोठाच्या मोठा, जसा प्रत्येक बाईचा स्वप्न असतो ना, मोठाच्या मोठा असा किचन असावा, तसा किचन आहे आणि खूप सुंदर आहे. ते पूजेला लागणारी भांडी वगैरे घासून ठेवलेली आणि पसाराच होता, कारण का कामं होणार होती. त्यानंतर इथे बाथरूम आहे आणि हा मोठाच्या मोठा हॉल आहे आणि सुंदर आहे.
इथे फर्निचर केलं आहे ना, त्याच्या आतमध्ये एक बेडरूम आहे आणि तो समजला नाही पाहिजे कोणाला, अशा प्रकारे त्याचा दरवाजा बनवलेला आहे. पण तिकडे बेडरूम आहे. आणि मी एक सांगते, तुम्हाला दाखवते ना होम टूर, त्यामध्ये मी तो लास्टपर्यंत दरवाजा ओपन करून दाखवलंच नाही. मला एक समजलं नाही मी तिथे गेली कशी नाही, काय मला माहीत नाही. मी कारण का श्रियालसुद्धा माझ्या मागे लागलेला, त्यामुळे बाहेरनं मी नंतर दाखवेल तुम्हाला. बाहेरसुद्धा सुंदर काय केलेलं आहे काम. हा हॉल आणि एक या साईडलासुद्धा बेडरूम आहे, ज्या बेडरूममध्ये मी बसलेली. तर मी शॉर्टकटमध्ये तुम्हाला फिरवून दाखवलं, कारण का श्रियाल मला त्रास देत होता. फायनल आज होऊन जाईल आणि रात्रीपर्यंत, मग रात्री जेव्हा लाईटी वगैरे लागतील ना, श्रियालचं काय चाललं आहे बघ, तेव्हा मी तुम्हाला दाखवेल कसं आहे. खूप सुंदर बनवले, मस्त बनवले. थोडंसं मी सांगितलेलं पण ऐकलं आहे आणि काय काय ऐकलं नाही आहे, <laughs> कारण का सगळेच लोक आपल्यासारखं आपण सांगतो तसं कोणी त्यांच्या मर्जीचं असतं ना. तर असं आहे, मस्त आहे. पूर्ण दाखवते मी सगळं. त्यांनी छान बनवलं आहे. बरंचसं काम बाकी आहे आणि बरंचसं काम त्यांनी केलं आहे. तर आहे असं काहीतरी आहे मस्त किचन वगैरे असं श्रियाला. तर मी आता इथे आहे ना, मी पहिले जेवते आणि त्यानंतर खोबरा वगैरे किसायचा आहे. अजून त्यांनी तिने बोलवलं, तिच्या मैत्रिणी वगैरे येणार आहेत, तर ते येतील तेव्हा येतील. मी स्टार्टिंग करते करायला. त्यासुद्धा आता मोठी बहिणीने भांडी वगैरे घासून गेली पितळेची, तर ती पूर्ण सुकली ना का त्यांना पॅक करून ठेवते प्लॅस्टिकच्या पिशव्यांमध्ये, कारण का ती उद्यापर्यंत राहायला पाहिजे तशीच सकाळपर्यंत. आणि ब्लॉगमध्ये जास्त आता इथे काय मी दाखवत नाही तुम्हाला, कारण का आले ना सगळेजण जमले तेव्हा शूट करते. आता पाण्याच्या बाटल्या आहेत ना, तेव्हा हा बघ श्रियाला आलं आहे, मला चपाती आणि थोडासा भात आणला आहे, मी भजी आणल्यात आणि किमटी श्रियालची. आणि इथे माझी डाळ जी होती शेकटाच्या शेंगा घालून बनवलेली ती गरम करत ठेवली. तर सध्या ऐसे ही है हमारा, फिर बाद में देखेंगे क्या करने का. तर अशा प्रकारे मी जेवण केलं आणि सगळ्याजणी जमलेल्या आहेत, तिच्या जावा वगैरे कोण कोण बहिणी म्हणजे आम्ही आणि आणखी कोण ओळखीचे त्यांचे बाजूवाले सगळे आलेले आहे. आम्ही सगळ्यांनी भाज्या वगैरे सगळं निवडून घेतलं आणि सगळे हसी मजाक मस्तपैकी आनंदात सगळा कार्यक्रम आम्ही पार पाडला. आणि इथे एक सांगेल का ना, सगळेजण एकत्र आले ना, एकत्र केलं ना सगळं काम का लवकर होतं, पण आम्ही एवढं मेहनतीने सगळं काम केलं सगळ्यांनी. आणि दुसऱ्या दिवशी बायकासुद्धा आलेल्या काम करायला, तर त्यांना अक्षरशः काहीच काम नव्हतं, आम्ही सगळं काम करून ठेवलेलं आणि तरीसुद्धा त्या ठरली रक्कम घेऊन गेल्या. पण राहू दे, आम्ही केलं सगळं काम. श्रियाल तर बघ, सकाळी सकाळी आम्ही पूजा करून घेतली आणि गणपतीच्या मूर्तीची पूजा करणार. श्रियाल करतोय बघा. श्रियाल हाय कर, हाय कर, इकडे बघ.
तर सकाळी सगळे फोटो वगैरे क्लीन करून दिली, पूजा करून दिली सगळ्या फोटोंची, देवांची वगैरे. इथे तुळजाभवानी आईचा फोटो आहे, हा त्यांनी तुळजापूरवरून आणलेला आणि मी त्यांना स्पेशली सांगितलेलं आणि इथे लावण्यासाठी स्पेशली सांगितलेलं आहे. ही आहे आग्नेय दिशा.
टेकून नमस्कार करा. प्रार्थना नमस्कारान बाप्पा कुलस्वामिनी माते की जय.
मोरया.
प्रार्थना नमस्कारान समर्पयामि. नमस्कार.
तर आपल्या घरात पूजा असेल ना, तर कोणतरी आपल्या पाठनं करणारा असेल तर बरं वाटतं. इथे आम्ही होतो म्हणून ती छान अशी पूजेला बसलेली. देवघरसुद्धा सुंदर सजवलेलं. खूप गडबड होती. जेवण बनवण्यासाठी त्यांचे मित्र आलेले आणि खूप मोठं जेवण बनवलेलं, म्हणजे मोठं जेवण सांगितलेलं. पाहुणेसुद्धा येणार होती तेवढीच. मी जास्त काही शूट केलं नाही, कारण का आम्हीसुद्धा कामातच होतो त्यामुळे, आणि आम्हीसुद्धा असं आतमध्ये बेडरूममध्ये वगैरे होतो, त्यामुळे शूट केलं नाही. इथे त्यांचा गृहप्रवेश चाललेला. प्रत्येक विधी सुंदर झाली, व्यवस्थित झाली, सावकाश झाली मेन म्हणजे. आणि अशा प्रकारे आता हे सगळ्यात महत्त्वाचा पार्ट असतो प्रत्येक बाईच्या लाईफमधला, का तिच्या घरावर तिच्या हाताचे जे ठसे आहेत ते कुंकवाने असे लावायचे. तर मला असं वाटतं प्रत्येक बाईच्या आयुष्यामध्ये हा क्षण यावा आणि तिच्या हातनं तिच्या स्वतःच्या घराची पूजा व्हावी, हीच स्वामींचरणी प्रार्थना. तर ह्यांच्या आयुष्यामध्ये आलेला हा गोड क्षण माझ्या बहिणीच्या आयुष्यात आणि तो बघण्यासाठी आम्ही होतो. छान वाटलं. आनंदाचे सगळे क्षण असतात ना ते अशा. तर हा व्लॉग मी एडिट पण करणार नव्हती नंतर, पण विचार केला राहू दे, हे आठवणी राहून जातील, बाकी काय आपण विसरून जातो, रुसवे फुगवे. तर आम्ही होतो, आईबाबांनी बघितलं, सगळ्या आनंदित होतो आणि छान वाटलं. खरंच तुळजाभवानी आईचा हा फोटो आहे ना, हा सगळ्यांना आवडला आणि बरोबर दरवाजाच्या समोर लावलेला आहे. मी अगोदरच त्यांना सांगितलेलं, दरवाजाच्या समोरनं जो कोणी एंट्री करेल, चांगलं किंवा वाईट इराद्याने किंवा काही असेल तर आई तुळजाभवानी त्यांच्याकडे प्रत्यक्ष बघत आहे, ह्याचा त्यांनासुद्धा साक्षात्कार होईल. तर त्यासाठी हा फोटो लावलेला आहे. सुंदर पूजा मांडणी केलेली, छान सगळं कार्यक्रम व्यवस्थित पार पडलं आणि भरपूर पाहुणे आलेली आणि भरपूर पाहुणे आली पण नव्हती, पण छान वाटलं. तर आम्हीसुद्धा तितकंच दमलेलो अक्षरशः. पण माझ्या बहिणी जेव्हा माझ्याकडे कार्यक्रम असतात ना, तेव्हा त्यासुद्धा म्हणजे पहिल्यापासून हजर असतात तर लास्टपर्यंत. त्यामुळे आपणसुद्धा जाणं जरुरी असतं. आणि मी आणि माझा नवरा आम्ही दोघंजणं असे होत ना का आम्ही सगळ्यांच्या कार्यक्रमला सुखाचा दुःखाचा हजर असतो. त्यानंतर कन्यापूजन केलं, म्हणजे त्यांची कन्या आहे तक्ष्वीबाई, तिचं पूजन केलं आणि तिच्या पाऊल म्हणजे तिचं गृहप्रवेश करून घेतलं लक्ष्मी मातेच्या स्वरूपात तिचं सुंदर असं. आणि तिचं नंतर चाल बघा तुम्ही कशी टुणूक टुणूक चालते बाई. तर असं काही सुंदर कार्यक्रम पार पडला. त्यानंतर त्यांना गिफ्ट्स द्यायची किंवा तिची ओटी भरायचा कार्यक्रम सुरू झाला. प्रत्येकाने काय काय आणलेलं ते प्रत्येकजण तिची ओटी भरायला लागलं. आणि खूप पाहुणे आलेली. मी खरं सांगते, माझ्या कॅमेऱ्यामध्ये तेवढं शूट झालेलं नाही, पण तिच्या अगोदरच्या बिल्डिंगमधले आणि जेवणं पण खूप बनवलेली आणि भरपूर जेवणं उरलीसुद्धा. श्रियाल हाय कर. हे बघ, श्रियाल हाय कर. बाप्पा कुठे बाप्पा? तर मी घर दाखवते. इथे बाजूचे रूम तयार होत आहेत, तिथे जेवणाचं ठेवलेलं, तिथे जेवत होते पाहुणे. त्यानंतर इथे महाराजांचा फोटो लावला आहे समोरच आणि इथे दरवाजाच्या वर जो तोरण लावलेला आहे, तर तो तोरण मी बनवलेला आहे आणि त्यांना पाहिजे होता म्हणून मी बनवला. आणि त्याचनंतर इथे श्रियाल बघत होता, तिला ही अशी काय दिसते, आणि तिला मी सांगत होती तू तुलसीसारखं क्योंकि सासबी बहुतीसारखं कर, मी सगळं शूट करते. तर कुठे काय एवढी पाहुणी होती, त्याच्यामध्ये काहीच जमत नव्हतं. आम्ही काही शूट करायला गेलो का कोण ना कोणी येत होतं, असंच चालू होतं. त्यामुळे काही शूट तेवढं झालं नाही, जेवढं शूट झालं तेवढं तुमच्याबरोबर शेअर केलं. तर पुन्हा दाखवते, इथनं एंट्री केल्यावर समोर पूजा मांडलेली, त्यानंतर इकडे सोफा वगैरे आहे आणि हे लोक शूट करतायत ना, तिथे आतमध्ये एक बेडरूम आहे. त्यानंतर मध्ये पॅसेज आहे मोकळा, इकडे टॉयलेट आहे, मध्ये बेसिंगसाठी जागा ठेवली आणि या साईडला मोठंच्या मोठं बाथरूम आहे. पुढे चालते, ही आहे गार्गी, तिच्या दिरांची मुलगी. आणि किचन तर तुम्हाला दाखवलं आहे. किचनचा पसारासुद्धा आटपतच नव्हता. आम्ही आटपत होतो, परत काही ना काही करायला तसंच होत होतं. ते पापडच तळायचे होते, हेच करायचं तेच करायचं आणि आटपणारच नव्हतं ते आम्हालासुद्धा माहीत होतं. त्यानंतर ह्या विंडो आहेत दोन मोठ्याच्या मोठ्या, त्याच्यातनं एवढं सुंदर ग्रीनरी पण दिसते आणि वारासुद्धा येतो खूप छान. मंदिर तुम्ही बघितलंच, अशा प्रकारे मंदिर आहे सुंदर. त्यानंतर तिचे फोटो काढले आणि मग बेडरूममध्ये आली. हा आहे दुसरा बेडरूम, पहिला बेडरूम हॉलमध्ये आहे, हा किचनमधनं एंट्री आहे आणि हा मास्टर बेडरूम आहे, ह्याच्यामध्ये टॉयलेट बाथरूम अटॅच आहे. तर असा काही तिचा घर आहे. मी तुम्हाला या बेडरूममध्ये दाखवण्यासाठी नेणार होती, तो सुद्धा सुंदर आहे, पण या फोटोशूट करत होते आणि तेवढ्यात आणखी पाहुणे आली आणि त्यामुळे ते दाखवता आलं नाही. तर असं काही सुंदर घर आहे आणि छान आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं स्वतःचं घर, छान मोठं घर, आणि जसं यांचं स्वप्न पूर्ण झालं तसं प्रत्येकाचं हो ही स्वामींचरणी प्रार्थना.
कार्यक्रमात यांचा संपला, माझा आवाज बसलेला आहे. मी आता साडी मॅक्सी घालते आणि आपला पसारा खूप आहे बघा, आवडते यांची मस्ती. आम्ही इथे आता 4-5 दिवस वस्तीला आहोत. त्याला चक्कर आली, 4-5 दिवस वस्तीला चक्कर आली.
4-5 दिवस वस्तीला.
तर आवरते हिचं घर, खूप पसार आहे, खूप पसार आहे आणि जेवण पण खूप उरले. ते सांगतात भाजी वगैरे भरपूर उरली. साईडच्या जे म्हणजे ब्लॉक तयार होतात ना, त्यांचं साईडचे रूम तयार होत आहेत ना, तर तिथे जेवणाचं केलेलं समोरच बाजूला दाखवते तुम्हाला. हे सुद्धा आहेत आत्ता इथे. ते बाजूला रूम आहेत ना, तिथे जेवण ठेवलेलं. आणि चला आवरते मी, म्हणजे तयारी काढते. तसं मी सगळं कानातले वगैरे काढले, आता तयारी काढते आणि हिला पसारा आवरून देते. यांना सांगितलं तोपर्यंत थांबा, कारण काय तोपर्यंत श्रियाल मला त्रास देणार नाही असं. चला आवरते त्यांचं देवा भारी.
त्यानंतर भरपूर सारे गिफ्ट आलेले तिला, तर गिफ्ट खोलणार होतो, पण त्या अगोदर गीतनी सगळं काढले सगळे गिफ्ट आणि आम्ही साड्या बघत होतो. बायकांचा जीव साड्यात असतो, <laughs> तर साड्या आम्ही काढल्या सगळ्या चांगल्या, तिला आवडणाऱ्या साड्या साईडला ठेवल्या, बाकीच्या साड्या साईडला ठेवल्या आणि गिफ्ट वगैरे काढलेले इथे पडलेले आहेत कागद. तर आम्ही दुसऱ्या दिवशी घरी आलो, पण तोपर्यंत तिथेच होतो. तिचं सगळं आवरून दिलं, सगळं व्यवस्थित लावलं आणि मग निघालो. आणि हा ब्लॉग इथेच एंड करते. ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर जरूर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया छानशा नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता बाय.